ग्रामपंचायत बनशेंद्रा अंतर्गत मातोश्री पाणंद रस्ते योजनेअंतर्गत बनशेंद्रा ते वाघवाडा नाला या पांधी रस्त्याचे कामास सुरुवात करण्यात आली असून या कामात झालेल्या गैरप्रकार व रोजगार हमी योजनेतील काम हे ठेकेदारामार्फत व जेसीबी व अन्य अवजड यंत्रसामग्रीद्वारे केले जात असल्याने रोजगार हमी योजनेचे स्थानिक रोजगारांच्या हाताला काम व मजुरी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाचा भंग होत असल्याने याबाबत चौकशी करून कारवाई करण्याची मागणी बनशेंद्रा तालुका कन्नड येथील माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी एकनाथ मोतिंगे यांनी मागणीचे निवेदन कन्नड ग्रामपंचायत गट विकास अधिकारी यांना सादर केले आहे. ग्रामपंचायत बनशेंद्रा अंतर्गत मातोश्री पाणंद रस्ते योजनेअंतर्गत बनशेंद्रा ते वाघवाडा नाला हा पांधी रस्त्याचे काम सुरू असून सदर काम करताना ग्रामसेवक व संबंधित यंत्रणेने मनमानी पद्धतीने काम करीत असून रोजगार हमी योजनेतील काम हे ठेकेदारामार्फत व जेसीबी व अन्य अवजड यंत्र सामुग्रीद्वारे केले जात आहे. यामुळे रोजगार हमी योजनेचे स्थानिक रोजगारांच्या हाताला काम व मजुरी उपलब्ध करून देण्याचा उद्देशाचा भंग होत आहे. सदर काम करताना यंत्रणेकडून अंदाजपत्रकाप्रमाणे काम केले जात नाही. प्रत्यक्षात आवश्यक सोलिंग न करता केवळ मुरुम दबाई करून रस्त्याचे कामाचे नाटक करून संबंधित अधिकारी, कर्मचारी व अभियंते यांनी संगनमत करून प्रत्यक्ष कामापेक्षा जास्तीचे MB record करून कामापेक्षा जास्तीचा निधी काढून अपहार केला आहे. रस्ता इतका निकृष्ट दर्जाचा आहे की रस्त्याचे काम झाल्यानंतर अवघ्या महिन्याभरात हा रस्ता उखडला आहे. मुरूम वापरताना व दबाई करताना देखील योग्य दर्जाचा मुरूम वापरलेला नाही, दबाई योग्य केलेली नाही, दबाईपूर्वी पाणी मारून दबाई केलेली नाही. यामुळे सदर रस्त्याचे कामावर लाखो रुपयांचा निधी खर्च होऊ नये, प्रत्यक्ष जनतेच्या उपयोगास येणार नाही. या कामाच्या माध्यमातून लाखो रुपयांचा अपहार केला असल्याने या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी या मागणीचे निवेदन शिवाजी एकनाथ मोतिंगे यांच्या मार्फत कन्नड पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना देण्यात आले आहे.
आज आपण कन्नड तालुक्यातील बनशेंद्रा या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी पांढरी रस्ता हा 1 किलोमीटरच्या अंतराचं पंचायत समिती अंतर्गत, जिल्हा परिषद अंतर्गत हा रस्ता झालेला आहे. पण ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ह्या रस्त्याचं काम एकदम निकृष्ट झाल्याचं आहे, ते असंही सुद्धा सांगितलं जातं. आणि विशेष म्हणजे हा रोजगार हमी योजनेअंतर्गत मधला रस्ता आहे असंही ग्रामस्थांनी सांगितलं आहे. आपणच त्यांच्या आता थोडक्यात आपण मनोगत जाणून घेऊ. हां, नाव काय तुमचं?
शिवाजी एकनाथ मोतिंगे.
गाव कोणता?
बशेंद्रा.
आता ह्या रोडचं काम निकृष्ट झालं त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा रस्ता किती किलोमीटरचा आहे?
1 किलोमीटरचा आहे.
मंजूर किती किलोमीटरची ही?
1 किलोमीटरची.
आता एस्टिमेट अंदाजे किती असं काही सांगता येईल का?
20 लाखाचं.
20 लाखाचं असं. हां, ते हा रस्ता तुमचं म्हणणं आहे निकृष्ट झालं, म्हणजे काय झालं नेमकं?
ते ना तिथं 100 ते दगडाच्या टाकायला पाहिजे होत्या, मुरमाच्या 100 टाकायला पाहिजे होत्या. तिथं त्यांना 50 टिरपा मुरमाच्या टाकल्या आणि 70 एक टिरपा खडीच्या टाकल्या आणि त्यांना पातळ पातळ पांगून त्यांना काम कमी दराचं केलं.
हां हां, बरं, हे काम होऊन किती दिवस झाले?
तरी महिनाभर झाला, महिना एक महिना.
म्हणजे महिन्यामध्ये तुमचं बऱ्याचशा ठिकाणी आता हे आपण इकडं बघितलं तर हे रोड फुटलेलं आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हो. रे म्हणजे कामाचं त्यांना क्वालिटी दिली नाही त्याची, तर एकदम म्हणजे खालचं याच्यातलं काम केलं त्यांना दराचं.
हां, मग काम करते वेळेस या रोडवर शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता किंवा त्यांचे कर्मचारी उपस्थित होते का?
नाही नाही, कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं. ग्रामसेवक बी नव्हता, कोणीच नव्हतं.
नाही. आता म्हणजे हे जे पेमेंट रोजगार हमीचं म्हणलं जातं, रोजगार हमीचं पेमेंट हे मजुराच्याच नावानं निघालं जातं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मजुरीच्या खात्यावर पैसे आले काही बाकी आहे.
हां
मजुरीच्या खात्यावर म्हणजे त्यांना काही काम जे शिकून केलं त्यांना काम चाऱ्या बिऱ्या त्यांना करून करून घेतलं त्यांना काम.
हां, म्हणजे हे काम एकंदरीत यंत्रणेनं केलेलं आहे असं तुम्हाला म्हणायचं.
हो हो, बरोबर.
या का रोडवर किती मजूर होते कामाला?
आता त्याचं किती होते आता पेमेंट गण 32 जणाच्या पेमेंटवर खाते पैसे गेले. आता 32 जण होते, मला तर दिसलेच नाही,
ते लोक कामावर उपस्थित होते का? हां, म्हणजे नव्हतेच समजा एकंदरीत.
नव्हतेच. तेही फोटो नाही त्याचा.
आणि विशेष म्हणजे यांनी ग्रामस्थांनी जे हे लेखी ॲप्लिकेशनसुद्धा दिलेलं आहे, यांना पंचायत समितीला सुद्धा दिलेलं आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाला सुद्धा दिलेलं आहे. हे रोड बोगस झालेलं आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, म्हणून याची चौकशी व्हावं. आणि विशेष म्हणजे ग्रामसेवक आणि ग्रामसेवक व स्वयं ग्राम प्रतिनिधी यांनी हे काम मजुराच्या खात्यावर पैसे टाकून उचलल्याचं असंही सुद्धा या अर्जामध्ये म्हणलेलं आहे. आणि मुरमाऐवजी माती टाकलेली आहे आणि मोठमोठे दगडसुद्धा याच्यात दाबण्यात आलेले आहे असं सुद्धा या ॲप्लिकेशनमध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की काम हे गुणनियंत्रक शाखेचं कोणीही नसताना ते सुद्धा काम व्यवस्थित झालेलं नाही आहे आणि हे काम दुरुस्त व्हावं व झालेले शासनाची तिजोरीतले पैसे विनाकारण देण्यात आले, त्याच्यावर योग्य ती चौकशी करून ह्या रोडचं काम व्यवस्थित व्हावा अशी यांची ग्रामस्थांची मागणी आहे. UCN न्यूजसाठी LV Pawar. नमस्कार.